बाला काय करतो तू?
अरे अरे अरे, भाजीचा कोप येतो शेटलं.
तुला खायची तो बाला, तुला खायची? खाय बरं, इकडे बघ, खाय बरं. <laughs> अरे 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 अरे, कच्चची बाळा देव, भाजी झाल्यावर खायचा असतो. कच्चची कच्चची देव.
मिरची देऊ का?
हम्म?
एवढी अक्कल नाही तुम्हाला.
बाळाने खाल्ला भाऊ पिया सगळा खूप <laughs> आहे ना बाला, सगळा खाल्ला. बाकी थोडाशी मम्मीला दे. हा, थोडाशी मम्मीला दे, थोडा पियाला दे ना, थोडा पियाला, पियाला दे ना थोडा.
दाखव इकडं, चल. लोक म्हणशील किती डेंजर माणूस आहे. काय वळण काय वळण लावतो?
मग ती पिया म्हणत नाही का तुला? वळण लावायचं काय नाही, पण तुला पिया म्हणत नाही का ती? पियाला दे बरं बाला, पियाला दे ना कोबू थोडा तो.
बबलू म्हण, बबलू म्हणतात.
पिया पिया म्हण बरं, पिया पिया म्हण आधी, पिया पिया म्हण ना, पिया पिया.
तो लसूण आहे ना, कशात तरी द्या ना हो तेवढं त्याच्यातून फ्रीज मधून.
काय?
ते ड्रॉवर द्या ना.
कोणतं ड्रावर म्हणजे?
हे काळ मोठं, पांढरं मोठं.
पांढरं हे खालचं?
हा.
त्याला ड्रावर म्हणते का?
काही असू द्या.
मलाच नाव माहीत नाही त्याचं. बरं बाला, पिया
फ्रीज बंद करताना तो गॅस संपू राहिले.
पिया पिया म्हण ना. अरे हिने सगळा नाश केला ग. दाखव बाळा, भाजी करायला ठेव एवढा. हा, भाजी करू धर दिठून पटकन. फिश आहे त्याच्यात, मासे तिकडं वय, इकडं वय, चल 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 चल. माशाची भाजी करायची ना आपल्याला फिशची. हा, मग तिथंच राहून द्या.
भाकरी टाकी दे मी दोन त्या सुन्याला, मग होईन भाकर. चटणी मिरची द्या.
मी पण भाकरच खाणार बरं, काही चपाती नाही खाणार.
दुपारा खाई.
एखादी मला भाकरच टाक.
भाजी आणली.
आता दोडका खायचं आहे का?
थोडे तुकडा आणलेत मी.
नाही नाही, हे ते बघ ना सगळं फुलवर ते हे केला. आता ते नको बाळा, तसं कच्चं नसते का ती?
चिनी लोकांच्या घरी आहे का मग?
चायनीज. मिरची खायची? मिरची दी, मिरची दी म्हणा पिया. मिरची घे ना, ते काय मग
हे देऊ का?
तिखट लाग.
हे बिस्किट पुडा देऊ का?
नाश करती ती, कायची खाती आई.
एक नको, गुलाबजाम खाल्ले तिने लोक.
हा, खाणार नाही ती, नुसतं नाश करायची. टमाटर खायला घेतलो बाबा. तुला बाजार भरून देणार नाही पिया ती आता.
मिरच्या काय?
धर. म्हणलं त्याच्यात गरम मसाल्याची पुडी आली का?
अहो आई, तुम्हाला म्हणले मी ठेवली म्हणून.
बाला टमाटर खाते का?
ती तिथे त्या पांढऱ्या डब्यात तिकडं द्यायची का?
टमाटर.
नाही, धने मसाला ठेवी ना मग ते.
मग ठेवलाय ना, आता थांबा ना जरा, एक एक ठेवू ना मला.
हा, टमाटर बडे मजेदार ते गाणं येतं ना तुला?
तुम्हाला म्हणले मी आहे म्हणून.
हम्म?
धने तिकडं दिसले मला म्हणून.
हो.
मग ते धने पिशवीतून काढले मी आता.
येस राहतो माया एखादी.
अरे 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 अरे
तुम्ही तर मागच्या टाइम काहीतरी विसरलं तर आणलं ना.
अरे, काय बरं?
काही साठी ते काय माझ्या ध्यानात नाही ना.
अरे अरे अरे,
शेंगदाणे, शेंगदाणे, शेंगदाणे.
हा.
गोड आहे ना? गोड आहे ना?
पावशेर
छान आहे ना?
शेंगदाणे आणलेच नाही, भरून ठेवले तिथंच आणि विसरले.
छान आहे ना? हम्म?
मग आता कबूल होत असते तुझे माणसं.
पण मग
कोणते? काय झालं?
दुकानदाराकडून शेंगदाणे बाजारात घेतले आणि विसरले.
बाजार दुकानात.
कधी? आज?
आज नाही,
मग?
मागच्या गुरुवारी.
मागच्या गुरुवारी बाई गेलेली आहे, त्याच्या मागच्या गुरुवारी.
मग काय झालं, भेटलं नाही काय?
आता काय काय देईन तेव्हा?
2 आठवडे झाले ना.
इळकी आहे का तिथं? भाजी खाय.
एक घासाला एक आहे.
दुसरी हा ती.
टाकलं ते आणि परत दुसरं घेऊन राहिले ना.
तसं नको, चेंगरू नको मग बाहेर.
वय तिकडं जाय.
येत नाही नको बटाटे टमाटे.
मम्मी लय वाईट दिलं बाबा मग पिणी आता.
चेंगरायचे.
होय बाळा, दुसरं घे, त्याच्यात दे टाकून, त्याच्यात दे टाकून, दुसरं घे आता.
लय मार आता किती.
ते कशा डाळ आहेत म्हणून म्हणता म्हातारा.
ऐ! तर ते टमाट्याच्या हातामध्ये अंगाला सगळे
अरे.
हटकून लावीन मी मग. बापरे.
डाळ कशा करून?
केलं ते बाल होय? काय केलं ते? भुरे भुरे तुझी ती भुरवर बशील बालाला. बसव बालाला भूरमध्ये, बालाला बसव ना भूरमध्ये, बालाला बसव बरं. तू बसली त्या भूरवर? <laughs> हा आहे ना.
पॅनकडे द्यायचं काय?